नागरिकांना दिलेला शब्द फक्त 4 दिवसात केला पूर्ण. आमदार राहुल आवाडे यांनी पुजारी माळा भागात स्वखर्चातून बोर मारला. नागरिकांना दिलेला शब्द फक्त 4 दिवसात पूर्ण करणारे कार्यसम्राट आमदार राहुल आवाडे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. इचलकरंजीतील पुजारी माळा परिसरात पाण्याची तीव्र समस्या निर्माण झाली होती. या भागातील नागरिकांनी आमदार आवाडे यांना गल्लीत बोर मारून देण्याची विनंती केली होती. त्यावर आमदार राहुल आवाडे यांनी बोर मी स्वतःच्या खर्चाने मारून देतो असा शब्द दिला होता आणि अवघ्या 4 दिवसात तो शब्द पूर्ण केला. दीपावली पाडव्याच्या शुभमुहूर्तावर या बोरिंगचे उद्घाटन करण्यात आले. या कामासाठी माजी बांधकाम सभापती नागेश पाटील यांनी विशेष लक्ष देत पाठपुरावा केला. त्यांना सुशांत बेडक्याळे, शबाना शहा आणि राहुल पोमार यांनी सहकार्य केले. या उद्घाटन प्रसंगी सामाजिक कार्यकर्त्या सौ ज्योती नागेश पाटील, महिला आघाडीच्या अध्यक्षा सपना भिसे, माजी नगरसेवक रवींद्र लोहार, संतोष शेळके, तानाजी भोसले, आबा जावळे, प्रकाश पाटील, महेश पाटील, अण्णासू यमगर, शिवाजी पन्हाळकर, संतोष हिटनळी तसेच भागातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.